सन दोन हजार सोळा सतरामध्ये मेळघाटात मनरेगा अंतर्गत कुशल अकुशल तत्वावर पांदन रस्त्याचे बांधकाम करण्याबाबत शासनाकडून मंजुरात मिळाली होती. रस्ते बांधकाम झाल्याचे सांगून या रस्त्याची देयके सादर झाल्याबरोबर कामात अनेक अनियमितता झाल्याची तक्रार काही पदाधिकाऱ्यांनी आणि समाज सुधारकांनी केली होती. यालाच अनुसरून जिल्हा परिषदचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा खत्री यांनी सदर पांदन रस्त्याच्या कामासंबंधित चौकशी करण्याचे निर्देश समिती गठीत करून दिले होते. चौकशी झाल्यानंतर सन दोन हजार सोळा सतरामध्ये पांदन रस्त्याचे काम व्यवस्थित न करता केवळ कागदोपत्रीच काम करून शासनाचा निधी लाटण्याचा प्रयत्न केला गेल्याचे निष्पन्न झाले होते. तदनंतर पांदन रस्त्याच्या कुशल कामाचे देयके थांबवण्यात आले होते. यानंतर पुन्हा काही दिवसानंतर संबंधित कंत्राटदारांनी तडजोड करून पुन्हा बोगस पांदन रस्त्याचे देयके काढण्याबाबत कट रचला व त्यावेळीच तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल येडगे यांनी सुद्धा कामाबाबत देयके काढण्यास नकार दिला होता. मनरेगाच्या केंद्रीय समितीद्वारे मेळघाटातील पांदन रस्त्याची पाहणी करण्यात आली होती. एक नाही तर तब्बल तीन समित्यांकडून मेळघाटातील पांदन रस्त्याची पाहणी केल्यानंतर तिन्ही समितीद्वारे दिलेल्या अहवालामध्ये पांदन रस्त्याच्या कामात अनेक अनियमितता झाल्याचे सांगण्यात आले होते. यालाच अनुसरून तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल येडगे यांनी चौकशी समितीचा अहवाल अनुसरून धारणी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी दीपक कांबळे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. या नोटीस संबंधित कोणतीच प्रतिक्रिया संबंधित कार्यक्रम अधिकारीकडून देण्यात आली नव्हती. या सर्व बाबींच्या आधारे असे समजते की मेळघाटातील पांदन रस्त्याची कामे कुठे अत्यंत बोगस तर कुठे कोणत्याच प्रकारचे कामे न करताच कागदोपत्री बिले काढण्याच्या प्रयत्नात संबंधित कंत्राटदार व अधिकारी होते. परिणामी शासनाच्या धोरणानुसार वरिष्ठ प्रशासनाने प्रशंसनीय कामगिरी करत मनरेगा अंतर्गत झालेल्या गैरप्रकारामध्ये शासनाचा करोडो रुपयांचा निधी व्यर्थ जाऊ दिला नाही. आज पुन्हा साप गेल्यानंतर लाठी मारण्याचे काम संबंधित कंत्राटदार करीत आहे. मात्र कितीही वेळा केलेले प्रयत्न या प्रकरणात तरी अपयशीच ठरणार हे मात्र नक्की. मनरेगा अंतर्गत सन दोन हजार सोळा सतरामध्ये कुशलची कामे न करताच खालून वरपर्यंत कमिशनची चेन तयार करून बोगस मोजमाप पुस्तिका तयार करून बिले सादर करण्यात आली होती. गंभीर बाब अशी की सन दोन हजार सोळा सतरामध्ये कार्यरत संबंधित अधिकाऱ्यांनी बोगस कामासंबंधित मास्टर भरणाऱ्या रोजगार सेवकापासून तर तांत्रिक, मनरेगा कार्यक्रम अधिकारी, कनिष्ठ व शाखा अभियंता, उपअभियंता, गटविकास अधिकारी यांची गैरप्रकार करण्यात मुख्य भूमिका होती. तीन चौकशी समितींच्या अहवालात अनेक अनियमितता आढळून आली होती. यालाच अनुसरून बोगस व एकामागे एक पावत्या स्वीकारणाऱ्या तसेच बोगस मजुरांची हजेरी भरणाऱ्या काम नसून मोजमाप पुस्तिका भरणाऱ्या, शेवटचे बिल स्वाक्षरी करून जिल्हा परिषद अमरावती पाठवणाऱ्या या सर्व अधिकाऱ्यांवर आता कारवाईची मागणी मेळघाटातील नागरिक करीत आहे. लवकरच याबाबत लेखी तक्रार दिली जाणार असून यामध्ये बहुतांश तत्कालीन अधिकारी व कर्मचाऱ्यांची नावे येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हे विशेष.
सन सोलह सत्रह में हम ही रोजगार अंतर्गत कुशल के काम पंचायत समिति अंतर्गत हुए, यह काम हुए ही नहीं। रोटोवेटर दबा करके सिर्फ इन्होंने फोटो निकाले हैं और बिल पंचायत समिति में सबमिट किए हैं। ये काम की तीन बार समिति गठित हुई, समिति ने अहवाल दिया कि काम नहीं हुए, फिर भी अगर ये हमी रोजगार कुशल के काम के बिल निकलते हैं तो शिवसेना कोर्ट का दरवाज़ा खटखटाएगी और जन आंदोलन करेगी।
तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.